धर्माबाद ते बासर रोडवर स्वाद धाब्या जवळ दोन दुचाकीच्या समोरासमोरील अपघातात एक जण ठार तर दोघे जण जखमी झाली असल्याची घटना आज दिनांक सप्टेंबर पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान घडली आहे. मोटरसायकल क्रमांक एम एच सव्वीस सी ए दोन हजार एकाहत्तर व एम एच सव्वीस ए तीन हजार एकोणनव्वद या गाड्याची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीस्वार राजाराम शिवाजी सावंत वय वर्ष पंचवीस हा जागीच ठार झाला होता, तर त्यासोबत असणारी एक युवती जखमी झाली असून दुसरा मोटरसायकल स्वार सुनील साहेबराव दुपलवाड वय वर्ष पस्तीस राहणार बाभुळगाव तालुका धर्माबाद हा गंभीररित्या जखमी झाला असून या घटनेची माहिती मिळताच धर्माबाद पोलीस पथक घटनास्थळी रवाना होऊन जखमींना ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे नेण्यात आले आहे.